नमस्कार मंडळी, आज मी ना तुम्हाला एकदम कमी जागेत भरपूर प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे माझ्याकडे एकदम कमी जागा आहे, साधारण चार ते पाच फूट रुंद जागा आहे. त्या जागेमध्ये मी भरपूर प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. तर इथे मी पालक लावली होती. पालक मी याची भरपूर वेळा खुडून घेतलेली आहे, त्याला आता वर तुरे आलेले आहेत. त्यानंतर मी याच्या बिया काढून ठेवणार आहे. तर इथे मी सर्वात आधी पालक लावली होती, त्यामुळं हे भरपूर मोठी झाली होती आणि भरपूर वेळा मी याची पालक खोडून घेतले होते. त्यानंतर थोड्या दिवसानं मी घरामध्ये ना छोले आणले होते, ते भिजत घातलेले, त्यातलेच काही भाजीसाठी वापरून काही शिल्लक राहिले होते ते टोचले होते, ते इथं आलेले आहेत छोले. बघू आता याला छोले येतात का नाही. त्यानंतर मी पालकबरोबर मेथीसुद्धा भरपूर केली होती. मी यातली भरपूर वेळा मेथी नेऊन केलेली आहे. आता इथं निबा राहिलेली थोडीशी राहिलेली आहे. त्यानंतर त्या पालकबरोबरच मी मेथी देखील टोचली होती. ते मेथी काढल्यानंतर मी या साईडला सुद्धा ते छोलेच्या अधूनमधून टोचलेले आहेत. या साईडला सुद्धा भिंतीकडला उगवलेलं आहे आणि काही थोडीशी मेथी राहिलेली आहेत, ती थोडी निबार झालेली आहे. हा आता वेल मी दोडक्याचा म्हणून टोचलेला आहे, पण मला हा दोडक्याचा वाटत नाही. जे आपल्याकडं गिलके भेटतात त्या गिलक्याचा वेल आहे असं मला वाटतंय. बघू आता काय लागल्यानंतर काय दोडका लागतोय का गिलके लागतात. त्यानंतर मी बाजारातूनच एक कांद्याची पेंडी आणली होती, त्याची मी पात खोडून घेऊन त्यानंतर मी काही जे छोटे छोटे कांदे असतात ते देखील इथे लावून घेतलेले आहेत. तेवढीच कधीतरी कांद्याची पात देखील आपल्याला येईल खाता म्हणून. त्यानंतर या साईडला मी पावसाळ्यामध्ये टोमॅटोची झाडं भरपूर लावले होते. त्यातलं हे एक झाड राहिलेलं आहे. याला म्हणजे शेवटी आता थोडी थोडी टोमॅटो आहेत अजून, म्हणून एकच झाड राखलेलं आहे. जवळजवळ तीन ते चार महिने टोमॅटो मी बाजारातून विकत आणलेले नाहीत. त्यानंतर जागा मोकळी होईल तसं मी मागोमाग अशी भाजी टोचत असते. तर इथं पालकसुद्धा टोचलेले आहे. त्यानंतर नर्सरीमधनं मी काही शिमला मिरचीची आणि जे आपल्या लांबड्या मिरच्या असतात त्याची रोपं आणलेली आहेत. तर शिमला मिरचीचे आणि ते मिक्स आहे, त्यामुळं हो का हे किती झाड छोटं आहे आणि याला शिमला मिरची लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याचबरोबर मी धने देखील टोचले होते, त्याची कोथिंबीर देखील इथं एकदम हिरवीगार छान असे आलेले आहे. आता कोथिंबीरसुद्धा मी सीझन चालू झाल्यापासून एकदा देखील आणली नाही. मी अधूनमधून यातनं कोथिंबीर नेत असते. भरपूर इथं अजून आहे कोथिंबीर आणि मी भरपूर वेळा नेलेली देखील आहे यातली कोथिंबीर.
हे बघा, एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर आलेली आहे. किती जर केलं ना घरचं ते घरचं म्हणतात ना, विकतचं पुरत नाही आणि घरचं सरत नाही. हे अशा प्रकारे मी भरपूर वेळा घरची कोथिंबीर वापरलेली आहे. त्यानंतर नर्सरीतनं काही टोमॅटोची रोपं आणलेली आहेत ते त्यानंतर लावलेले आहेत. म्हणजे अगोदरची जुनी झाडं संपली की याला आता लागायला सुरुवात झालेली आहे, फुलं लागलेली आहेत. आणि आधीमध्ये मिरचीची देखील ती रोपं टोचलेली आहेत. आणि मी अगोदर शेपू देखील याच्यामध्ये केली होती, त्यातनं चुकून थोडीशी राहिलेली शेपू देखील आहे याच्यामध्ये. कुठे कुठे शेपूची देखील हे करेल, पण थंडीमुळे आता शेपू जास्त हिरवीगार येत नाही, थोडीशी पांढरी पडते. हो का, ह्या देखील मिरचीच्या झाडाला झाड एकदम छोटं आहे आणि त्याला दोन शिमला मिरची लागलेली आहेत. पण याच्यावरती थोडासा रोग पडल्यासारखं झालं, त्याची पानं एकदम आकसल्यासारखे झालेत. याच्यावरती घरगुती उपाय काय असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर इकडे मेथी माझी मी पूर्ण काढून टाक संपलेली आहे. आता मी मेथी काढली आहे, त्यातच परत एकदा मेथी नाही तर कोथिंबीर अजून टोचणार आहे. आता पहिल्या अगोदरच्या ह्याच्यातलं दुसरं एक टोमॅटोचं झाड आहे. हे बघा, इथं याला भरपूर असे टोमॅटो मी भरपूर वेळा नेलेले आहेत, पण हे आता जे आहेत तेवढे तुम्हाला दाखवते. हे बघा, भरपूर असे टोमॅटो आता म्हणजे शेवटी शेवटी एकदम सगळे पिकलेले आहेत. मी जसे पिकेल तसे एक दोन एक दोन नेत होते एक दोन दिवसात ना. तर इथं एवढे हे असे एकदमच एवढे पिवळे झालेले आहेत. आता पिवळे झालेले तेवढे काढणार, म्हणजे बाहेर ठेवलं की हे लगेच पिकून जातील. साधारण किलोभर तर टोमॅटो निघतील असं मला वाटतंय. आणि टोमॅटोसुद्धा देखील मी जवळपास पावसाळ्यात हे रोपं लावले होते, तेव्हापासून मी टोमॅटो अजून बाजारातून एकदा आणले असतील, एकदा किंवा दोन वेळा आणले असतील, नाहीतर टोमॅटो घरात म्हणजे चार महिने झाले मी बाहेरून आणलीच नाहीत. आणि ज्यावेळेस भरपूर टोमॅटो निघाले होते त्यावेळेस मी टोमॅटोचा सॉस देखील घरच्या घरी बनवला होता. हे बघा, एवढे सारे टोमॅटो निघालेले आहेत, हे बघू शकता. आता दुसऱ्या बाजूला मी आणखी काही झाड लावलेले, हे बघा, अधूनमधून इथं देखील मी छोले टोचलेले आहेत. जिथं जागा मोकळी वाटते तिथं मी काही ना काही टोचलेलंच आहे. आता दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला दाखवते, नर्सरीतनंच काही वांग्याची रोपं देखील आणलेली आहेत, ते देखील मी लावून घेतलेले आहेत.
हे बघा, इथे हे वांग्याची देखील त्या मिरचीबरोबर मी रोप आणली होती. हे वांग्याची रोपं इतके आलेले आहेत. आता हे उन्हाळ्यामध्ये मला वाटते चालू होतील वांगी लागायला. इथेच देखील मी शेपूची भाजी टाकली होती. हे बघा, इथं अधूनमधून जे छोटी राहिलेली ती राखलेली ती भाजी आहे. आता इथे देखील जागा मिळेल तिथे मी ते राहिलेले छोले टोचले आहेत. आणि इथे एक कारल्याची वेल आलेली आहे बघा. याच्या अगोदर देखील मी कारल्याची वेल पावसाळ्यामध्ये लावली होती, त्याची कारले भरपूर निघाली होती. त्यानंतर मी आता ही कारल्याची वेल लावलेली आहे. साईडलाच इथं छोटंसं असं कढीपत्त्याचं रोप आहे आणि हे साईडला जे दिसतंय ते अननसचं लावलेलं आहे. बघू आता ह्याला अननस कधी लागतंय ते. तर अशा प्रकारे मी जवळजवळ बारा ते तेरा प्रकारच्या भाज्या एकदम कमी जागेत लावलेल्या आहेत. हे बघू शकता, घरची टोमॅटो आणि आणि कोथिंबीर किती हिरवीगार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.